मॉन्सूनचे प्रवाह कमजोर झाल्याने मान्सूनची वाटचाल रखडली आहे. मान्सून मागील 8 दिवसांपासून एकाच भागात मुक्कामी आहे. राज्यात बहुतांश भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला आहे. परंतु राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झालंय. राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तसंच राज्याच्या तापमानात चढउतार सुरूच राहतील असा अंदाज आहे. आज कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात मान्सून मुंबई, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय. परंतु त्यानंतर मान्सूनची पुढील वाटचाल थिजली आहे. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट या भागात कायम आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढल्याने उकाडा जाणवतोय. मागील 24 तासात ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 40.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर उर्वरित राज्यात उन्हाचा चटका वाढलाय. मान्सूनच्या पुढील वाटचालीबद्दल हवामान विभागाने काहीही संकेत दिले नाहीयेत. यंदा मान्सूनने नियोजित आणि सरासरी वेळेच्या आधीच महाराष्ट्रात प्रवेश केला, परंतु मागील 8 दिवसांपासून मान्सूनचा प्रवास थांबलाय. परंतु राज्यात मात्र पावसाला पोषक हवामान असल्याने कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. तसंच पुढील 2 ते 3 दिवस राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे.